आज ना आपण शेवगाच्या शेंगाची भाजी कशी बनवायची ते बघूया, म्हणजे की शेवगा मसाला. तर इथे मी काय केलं आहे ना, खोबऱ्यासोबत एक चमचा कणिक भाजून घेतलेली आहे, कांदा भाजून घेतलेला आहे. तुम्ही हे सगळं कच्चंसुद्धा तेलामध्ये फ्राय करू शकता. त्याच्यानंतर हे मिक्सरमध्ये पाणी न घालता आपण वाटून घ्यायचं आहे. वाटल्यास थोडंसं तुम्ही तेल घालू शकता जर का वाटण नसेल होत तर. तेलामध्ये छानपैकी याला भाजून घ्यायचं आहे मसाल्याला. थोडासा खडा मसाला पावडर घालायची आहे. त्याच्यानंतर आलं लसणाची पेस्ट घालायची आहे, हळद, तिखट, धनेपूड, थोडंसं जिरेपूड, किचन किंग मसाला घातला आहे मी, काळा मसाला घातला आहे. हे सगळं घालून आपल्याला छान तेल सुटेस तर परतवून घ्यायचं आहे. किंचित पाणी घालायचं आहे फक्त मसाला शिजेस्तोवर. त्याच्यामध्ये घालायचे आपल्या या शेवगा. शेवगा आपल्याला डायरेक्ट मसाल्यामध्ये शिजवायचा आहे, त्यामुळे स्टार्टिंगलाच पाणी घालू नका. शेवगा टाकायच्या, झाकण झाकून ठेवायचा. जेव्हा त्याला छान तेल सुटायला येईल आहे तेव्हा ह्याच्यात पाणी घालायचं आहे थोडं थोडं. वाफेवरती ह्याला मस्त शिजवून घ्यायचं आहे. बघा किती छान तेल सुटलं आहे. थोडंसं गूळ घालू शकता, चिंचेचा कोळ घालू शकता. अशा पद्धतीने भाजी.